आणि यानंतर थेट जाऊयात, संजय राऊत सध्या बोलतायत.
विचलित न होता नेत्यांनी भाषण करणं हे अनेकदा झालं. माननीय Sharad pawar साहेबांचं भाषण फार गाजलं, पण कालचा शिवतीर्थावरचा शिवसेनेचा Dasara melava हा अनेक दृष्टीनं महत्त्वाचा आणि ऐतिहासिक होता असं मी म्हणतो. Mumbai सह Maharashtra मध्ये तुफान पावसाचं वातावरण नव्हतं तर पाऊस पडत होता, धो धो पाऊस पडत होता. पाऊस येणार आहे, पाऊस पडणार आहे आणि शिवतीर्थावर पाणी आणि चिखल होणार आहे याची पूर्ण कल्पना असतानाही Shiv sena पक्षप्रमुख Uddhav Thackeray यांनी आमच्याशी चर्चा केली सगळ्यांशी आणि काय करायचं, तेव्हा आम्ही सगळ्यांनी असं ठरवलं की परंपरा जी आहे ती सोडायची नाही. अख्खा मराठवाडा चिखलात आणि पाण्यात आहे, अशा वेळेला आपण पाऊस पाण्याला घाबरून जर बाहेर पडलो तर ते चुकीचं आहे आणि आपण शिवतीर्थावरच मेळावा करावा. आणि तुम्ही काल पाहिलं असेल, कालही पाऊस पडत होता, त्या पावसात सभा झाली, मेळावा झाला, त्या पावसामध्ये हजारो शिवसैनिक उपस्थित होते. हे चित्र जे आहे हे Maharashtra मधलं जे राजकीय चित्र आहे ते दर्शवणार आहे की लोक Mumbai महानगरपालिका असतील किंवा राज्यातल्या इतर महानगरपालिकांसाठी किती तयारीनं काल आले होते हे पाहिलं. पावसामधून लोक हटले नाहीत, ठामपणे उभे होते आणि त्या पावसामध्ये पावसामध्ये पहिल्या मिनिटापासून शेवटपर्यंत Shiv sena पक्षप्रमुखांनी आपलं भाषण पूर्ण केलं. किंबहुना जेव्हा Uddhav Thackeray साहेब भाषण संपवायच्या मनस्थितीमध्ये होते पावसामुळे, तेव्हा समोरून थांबू नका, अद्याप बोला अशा घोषणा येत होत्या. हे भाग्य आणि हे पुण्य फक्त Shiv sena प्रमुख Balasaheb thackeray यांच्या शिवसेनेलाच मिळू शकतं. हे फक्त त्यांच्यासाठीच आहे, हे Thackeray कुटुंबासाठीच आहे, बाकी कोणासाठी नाही.